नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण भारतीय सरकारी कर्मचारी संघटना ए I D E एफने जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्याच्या मागणीसाठी नवीन पेन्शन योजना मधील सुधारणांवरील समितीच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. त्यांचा असा विश्वास आहे की केवळ ओ पी एस सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षित आणि सन्माननीय पेन्शन सुनिश्चित करते. जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करणे हे भारतीय कर्मचारी संघटनांसमोरील मोठे आव्हान आहे. सोमवारी नॉर्थ ब्लॉकमध्ये वित्त मंत्रालयाने आयोजित केलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत या विषयावर चर्चा होणार होती, ज्यामध्ये ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनने उपस्थित राहण्यास नकार दिला. ए I D एफचे नेते अध्यक्ष एस एन पाठक आणि सरचिटणीस सी श्रीकुमार म्हणतात की ते फक्त जुनी पेन्शन योजना स्वीकारतात आणि नवीन पेन्शन योजना मध्ये कोणत्याही प्रकारच्या सुधारणा स्वीकारत नाहीत. केंद्राचा दृष्टिकोन आणि ए I D एफचा प्रतिकार. एन पी एसमध्ये सुधारणा करण्यासाठी मोदी दोन पॉईंट झिरो सरकारने वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली होती. ए I D एफने या समितीच्या बैठकांवर बहिष्कार टाकला, कारण त्यांची मुख्य मागणी एन सी पी एसमध्ये किरकोळ सुधारणा नसून जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्याची आहे. ही संघटना विशेषतः सरकारी कर्मचाऱ्यांना सन्माननीय आणि सुरक्षित पेन्शन जुन्या पेन्शन योजनेअंतर्गतच शक्य आहे यावर ठाम आहे. जुनी पेन्शन पूर्ववत करण्याची मागणी. सरकारने सुचवलेल्या सुधारणांमध्ये मृत्यू व सेवानिवृत्ती ग्रॅच्युइटी, सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास कुटुंब निवृत्ती वेतन आणि सरकारचे योगदान वाढवणे यांचा समावेश आहे. या सर्व सुधारणा कर्मचाऱ्यांना सोयीस्कर वाटू शकतात, परंतु ए I D एफच्या मते जुन्या पेन्शन योजनेच्या स्थिरता आणि सुरक्षिततेच्या तुलनेत त्या फिक्या पडतात. भविष्यातील दिशा. जुनी पेन्शन योजना पूर्णतः पूर्ववत होईपर्यंत आपला संघर्ष सुरूच राहील, असे ए I D F आणि इतर कर्मचारी संघटनांनी ठामपणे सांगितले. या मुद्द्यांवर त्यांचा ठाम आणि दृढ निश्चय हा भारतीय कामगार आणि सामाजिक सुरक्षा धोरणातील महत्त्वपूर्ण बदलांच्या दिशेने एक निर्णायक पाऊल ठरू शकतो. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.